नमस्कार श्रोते हो, मी निलाक्षी काळेसालके, संस्थापिका मातृगंध पुणे. या भागात आपण ऐकणार आहोत पोरांचा उत्साह आणि थोरांची समज. आपले बालपण आठवले तर हे लक्षात येते की कधीतरी आपल्या अंगी उदंड उत्साह होता. पोरवयाची सीमा पार करेपर्यंत तो उसळतच होता. पुढे पुढे डोळ्यांदेखत त्याला ओहोटी लागते, पण हे घडत असताना आपली जीवनाची समज वाढत जाते. नवनवीन आकांक्षांचे अंकुर जीवनाला फुटत राहतात. ऐहिक दृष्टीने जीवन मोहरत जाते. ऐश्वर्याच्या खाणाखुणा जीवन मार्गावर आढळू लागतात. व्यवहार ज्ञान वाढत जाते, पण बालपणीचा तो निरागस उल्हास ओसरला जातो. असे का घडावे? बालपणीचा उत्साह व प्रौढावस्थेतील समज यांचा समन्वय घडू शकला तर जीवन कसे बहरून येईल. जीवनाच्या समरांगणात अर्जुनाचे चैतन्य आणि श्रीकृष्णाचा विवेक यांची युती घडते तेव्हाच गीता अवतरते. आजकालचे आपले जीवन दुर्दैवाने दुभंगले आहे. आपले बालपण आत्मसात करून मोठेपण मिळविण्याऐवजी आपण ते हरवून मोठे होण्याचा प्रयत्न करतो. प्रौढत्वी निज शैशवास जपणे जमेनासे होते. अगदी बालपणी माणसाला चहा लागत नाही. कॉफी, कोको, ओव्हल्टीन असा आग्रह असत नाही. महागड्या कपड्यांची आवश्यकता भासत नाही. खरी भूक लागते, खाल्लेले पचते, पचलेले अंगी लागते, धावणे आवडते, धूळ खपते, एवढ्या तेवढ्याने सर्दी पडसे होत नाही, मुद्रेवरचे हास्य मावळत नाही. प्रत्येक अवस्थेत आपण सुंदर दिसतो. मोठेपणी हे आरोग्य निदर्शक स्वाभाविक सौंदर्य लोप पावते. एखाद्या पार्लरमध्ये जाऊन ते संपादन करण्याचा प्रयत्न करावा लागतो. बालपणी सुंदर असणे आणि सुंदर दिसणे हे बरोबरीने घडते. वाढते वय वाढीचा नजराणा घेऊन प्रकट होते. उंची, बुद्धी, बळ, झेप, आकांक्षा यांना बरोबर घेऊन येते. पदे आणि पदव्या, प्राप्ती आणि उत्कर्ष ही परिमाणे प्राप्त होतात. हव्यास वाढू लागतात, पण निधिध्यास निघून जातो. जगाच्या लेखी आपण कोणीतरी होतो. वकील, डॉक्टर, प्राध्यापक, आमदार, नामदार, सभापती, उद्योगपती, लेखक, कवी, संशोधक अशी जीवनाची नाना रूपे फेर धरून नजरेपुढे नाचत राहतात. आपण त्यांच्या ओढीने धावत राहतो. ती पदे प्राप्त होतात, पण बरोबर काही व्यथा वेदना घेऊन येतात. ती मिळवण्यासाठी व टिकवण्यासाठी बरीच किंमत द्यावी लागते. स्पर्धा, डावपेच, औपचारिकता, मुखवटे अशा गोष्टी निमूटपणे स्वीकाराव्या लागतात. प्रतिष्ठेच्या भ्रामक कल्पनांचे पटल दृष्टीवर येते. आई वडील, गुरुजन, बालपणीचे मित्र, समाजातील सज्जन दिसेनासे होतात. शबरीची बोरे, सुदाम्याचे पोहे गोष्टीत राहतात. पंचतारांकित प्रसिद्धीचे स्वर आवडू लागतात. साधी राहणी, उच्च विचारसरणी ही तत्वे पाठ्यपुस्तकांचा आश्रय घेतात. जीवनात त्यांना जागा उरत नाही. वय वाढत राहते, वजनही वाढू लागते, चपलता कमी होते, रक्तदाब वाढू लागतो, अनेकदा निद्रानाश होतो. बाह्य ऐश्वर्याचे सरोवर समोर दिसत असतानाच अंतर्यामी असणारा आनंदाचा डोह आटत जातो. आनंदाचे डोही आनंद तरंग हा अभंग भंग पावण्याची वेळ येते.
वस्तुतः वाढत्या वयाबरोबर आपली गुणसंपदा वाढावयास हवी. अन्य संपदा वाढते पण गुणसंपदा घटते. सुखासीनतेमुळे व्यायाम, फिरणे, योगासने या अनेकांना आडफाटा मिळतो. घरचे अन्न गोड लागेनासे होते. प्रीतिभोजने, स्नेहभोजने, पार्टी अशी प्रतिष्ठासूचक अन्नछत्रे अन्नदानाच्या आघाड्या उघडून आपल्या रोषणाईने मने विचलित करतात. गृहस्थ धर्म डळमळतो. पत्नी व मुलेबाळे यांना विसरून पंक्ती पार पडू लागतात. अन्नपूर्णा घरी राहते, अन्नब्रह्म उदास होते. ही स्थिती बदलली पाहिजे. जीवनाची स्वाभाविक आनंदमयता प्रकट व्हावी यासाठी कृत्रिमतेचा त्याग केला पाहिजे. निसर्गाशी नाते जोडले पाहिजे. बाळगोपाळांची निरागसता, निर्मलता, प्रसन्नता व निर्मोह सरलताही आपण अनुभवलेली असते. तिचे पुनरुज्जीवन घडले पाहिजे. पोरांचा उत्साह आणि थोरांची समज या दोन जीवनसरितांच्या संगमावर पूर्णत्वाचा स्वर्ग अवतरला पाहिजे. धन्यवाद.